नमस्कार मित्रांनो, Creative Gopi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं सर स्वागत. मित्रांनो, आज अखेर मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत राज्यातील पात्र लाभार्थ्यांना वार्षिकरित्या 3 सिलेंडर गॅस रिफिल करण्याबाबतचा महत्त्वाचा GR आज निर्गमित करण्यात आलेला आहे. या GR मध्ये नेमकं कोण पात्र आहेत, या योजनेसंदर्भातील संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण घेतोय. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. या ठिकाणी पाहू शकता की 30 जुलै 2024 हा GR आहे. नेमकं वार्षिक 3 सिलेंडर गॅस रिफिल करण्याचा शासन निर्णय का बरं घेतला या संदर्भातली माहिती आपण या ठिकाणी पाहू. देशातील स्त्रियांना धूरमुक्त वातावरणात जगता यावे यासाठी देशातील गरीब कुटुंबांना स्वयंपाकासाठी स्वच्छ इंधन पुरवणे तसेच गरीब कुटुंबातील महिलांना आरोग्यमानात सुधारणा करून स्त्री सक्षमीकरण करणे या उद्देशाने केंद्र शासनाकडून प्रधानमंत्री उज्ज्वला योजना सन 2016 मध्ये सुरू करण्यात आली. सदर योजनेअंतर्गत महाराष्ट्रातील पात्र कुटुंबांना गॅस जोडणी देणे काम तेल कंपन्यांच्या सहकार्याने सुरू आहे. सद्यस्थितीमध्ये महाराष्ट्रामध्ये प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत गॅस जोडणी घेतलेले आहेत. तसेच सदर योजनेच्या व्यतिरिक्त अन्य गरीब प्रवर्गातील गॅस जोडण्या असलेल्या काही लाभार्थ्यांना बाजार दराने गॅस जोडणीचे पुनर्भरण करणे आर्थिकदृष्ट्या शक्य होत नाही. तसेच एक सिलेंडर संपल्यानंतर दुसरे सिलेंडर टाकी उपलब्ध होईपर्यंत स्वयंपाकाकरिता साधन उपलब्ध नसल्याने परिणामी राज्यातील वृक्षतोड करून पर्यावरणास हानी पोहोचवत असल्याची बाब शासनाचे निदर्शनास आली आहे. त्यामुळे शासनाने हे सर्व गोष्टी विचारात घेऊन महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून सन 2024-25 या वर्षाकरिता अतिरिक्त अर्थसंकल्प सादर करताना मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेची घोषणा करण्यात आली. उपरोक्त घोषणाची अनुषंगाने राज्यातील प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांना तसेच नव्याने सुरू करण्यात आलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना वार्षिक 3 सिलेंडर गॅस पुनर्भरण मोफत उपलब्ध करून देण्याची बाब शासनाची विचाराधीन होती. आता या योजनेसाठी शासनाने कोणते निर्णय घेतले ते पहा. केंद्र शासनाच्या प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या राज्यातील सुमारे 52.16 लक्ष लाभार्थ्यांना तसेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पात्र लाभार्थ्यांच्या कुटुंबाला वार्षिक 3 सिलेंडर पुनर्भरण मोफत उपलब्ध करून देण्याचा निर्णय शासनाने घेतला आहे. सदर योजना हे जे आहे मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना या नावाने राज्यामध्ये राबविलं जाणार आहे. या योजनेसाठी नेमके कोण पात्र आहेत ते पहा, याची माहिती या ठिकाणी दिलेली आहे. सदर योजनेचा लाभ मिळवण्यासाठी गॅस जोडणी हे महिलेच्या नावाने असणे आवश्यक आहे. सद्यस्थितीत राज्यात प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत पात्र असलेल्या सुमारे 52.16 लक्ष लाभार्थ्यांना सदर योजनेसाठी पात्र असतील.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेस पात्र असलेल्या लाभार्थ्यांना कुटुंबाने सदर योजनेस पात्र असणार आहेत. एका कुटुंबात रेशन कार्ड अनुसार केवळ एक लाभार्थी सदर योजनेस पात्र असणार आहे. सदर लाभ केवळ 14.2 किलोग्रॅम वजनाच्या गॅस सिलेंडरची जोडणी असलेल्या ग्राहकांनाच अन्वये असणार आहे. योजनेची कार्यपद्धती कुठल्या पद्धतीने होणार आहे ते पहा. प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांसाठी कार्यपद्धती जी आहे ती खालीलप्रमाणे असणार आहे. प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांना गॅस सिलेंडरच्या नियमित वितरण हे तेल कंपन्यांमार्फत करण्यात येते. राज्य शासनाच्या मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत घ्यावयाचा 3 मोफत सिलेंडरचे वितरण हे तेल कंपन्यांमार्फतच केलं जाणार आहे. सद्यस्थितीमध्ये प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत वितरित होणारा गॅस सिलेंडरची बाजारभावाची संपूर्ण रक्कम सरासरी 830 हे ग्राहकाकडून घेतली जाते. तदनंतर केंद्र शासनाकडून प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत देण्यात येणारा 300 रुपये सबसिडी हे थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा केलं जातं. तदनंतर त्या धर्तीवर तेल कंपन्यांनी राज्य शासनाकडून घ्यावयाची अंदाजे 530 रुपये प्रति सिलेंडर इतकी रक्कम ग्राहकांच्या बँक खात्यामध्ये जमा करावी लागेल. तेल कंपन्यांकडून राज्य शासनाच्या योजनेचा लाभ दिलेल्या लाभार्थ्यांची यादी कंपनी त्यांच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करावी. तसेच लाभार्थ्यांनी सदर दर आठवड्याला शासनास ही माहिती उपलब्ध करून देणार आहे. तसेच सदर योजनेस ग्राहकास एका महिन्यात एकापेक्षा जास्त अधिक सिलेंडरसाठी सबसिडी देण्यात येणार नाही आहे. जिल्हानिहाय सिलेंडरची किमतीत फरक आहे. सबब अंतिम तेल कंपन्यांकडून वितरित करण्यात आलेल्या गॅस टाकीची किमती आधारे जिल्हानिहाय सिलेंडरची किंमत आधारावर प्रत्यक्ष खर्च झालेला रक्कम तेल कंपन्यांना अदा करण्यात येणार आहे. नियंत्रित शिधा वाटप व संचालक नागरी पुरवठा मुंबई तसेच सर्व जिल्हा पुरवठा अधिकारी, सर्व अन्नधान्य वितरण कंपनी यांना तेल कंपन्यांकडून जिल्हानिहाय माहिती सादर केलं जाणार आहे. आता या योजनेसाठी जे मोफत टाकी दिले जाणार आहेत अशा पद्धतीने दिले जाणार आहेत. या संदर्भात जो सविस्तर जो GR आहे खाली डिस्क्रिप्शनमध्ये एक लिंक देतोय, त्या लिंकवर क्लिक करून सविस्तर माहिती तुम्ही पाहू शकता. यासाठी नागरिकांना महत्त्वाचा म्हणजे eKYC करणे बंधनकारक आहे. ज्या महिलांच्या नावाने हे गॅस सिलेंडर असणार आहे उज्ज्वला योजनेचा, त्यांना जवळचा आपल्या सरकार सेवा केंद्र ज्या ठिकाणी गॅस अधिकृत वितरक CSC मार्फत नोंदविला आहे त्या ठिकाणी त्यांना eKYC जाऊन करणे बंधनकारक असणार आहे. अजून तुम्हीही eKYC केला नसाल तर नक्की करा, तरच तुम्हाला या मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचा लाभ मिळणार आहे. हा व्हिडिओ सर्व गॅस लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा, जेणेकरून सर्वांना या योजनेचा लाभ भेटेल. हा व्हिडिओ इथपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.